नाही उचलल्यावानी होते ते.
हा बकरा मिरच्या.
नाही
फडकं असतं ना तसं जमत नाही.
आली जर
पहिलेच नाही आपला फडकं.
मी तेच म्हणत होते, सुती कपडा पाहिजे याच्यात.
आली का? आली का हळद?
एक लावता तसं याच्यावर.
बसच राहिली अजून. हा.
हळदी कुंकाचा सांडवा, हळदी कुंकाचा सांडवा, नवरी उचल पांडवा. जय संतोषी माता, लग्नाची वेळ झाली, चला गाता. चिमणा चिवचिवला, नवतीचा जागा झाला, सूर्य उगवला. अशा मांडगवाच्या दारी चिखल कसी वयाचा झाला, कसी वयाचा झाला, वर बापन गाना दिला.
थांबवलं की थांबवलं की चालूच पाहिजे.
गजानन बाबा तुमच्या राऊळाला फुलाची शोभा. आता पंखा लावला चालन, उडत नाही हळद.
हा.
हळद नाही उडत आणि हे होत नाही.
हा, तिकडे नेऊन ठेवाय देवाजवळ. आता हे हे फक्त हे राहू दे इथं.
हा. हा.
जा घेऊन.
अरे.
अशा मांडगवाच्या दारी करवल्या ग 12 13, बाई बाळाच्या हळदील नाही लागू देला वारा. गजानन बाबा तुमच्या राहुळाला फुलाची शोभा.
थांब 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 थांब.
अजून काय करा, सुती कपडा टाका खाली.
वरे करा ते जात खाल्लं आहे ना,
धरा.
ऐका का, सुती कपडा पॅन्टीचा नाही तर कशाचा शर्टाचा
हळद आहे ना, फिरवा खाली वरतून वरकडून जातं फिरवा. कपडा आहे नाही तर
ओय, चालू पाहिजे, चालू पाहिजे, चालू पाहिजे.
वर कर ना मग आतून फिरव जरसा. कपडा धरला ना त्याला जाते अंदर
थांबा.
जाते वरे करायचं काढून
चालू चालू तर काहीच नाही होत ते.
हा.
काढू हा फिरवा ते आता.
नाही बकरा हाय हाय.
ते बोकणा धरला ना तसा.
हाय बकरा.
कोमल, गेल घे जरा.
आता जमलं, आता जमलं बघ.
राणी, भाऊल घे जरा.
बाहेर घेऊन या.
बरं, आता दिसू राहिलं तिकडून तुम्हाला टाकायला.
कुठं आहे?
बाहेर.
बंद आहे ना.
ते काय?
आवते बर गमाय झाली, कोण्या पंगती गे बसली, कोण्या पंगती गे बसली, गंगा सागर गणेसली. गजानन बाबा तुमच्या राऊळाला फुलाची शोभा. हे चांगलं आहे का नाही?
हा.
काय माहित माझ्या बायला आवडतं का नाही बरं मायला तर.
आवडते आवडते आवडते.
का बाई?
हा.
म्हणा. मांडवाच्या दारी केलं हळदी तुंबल.
आता सडावा.
पाणी कशाचं तुंबल.
हा.
अशा मांडगवाच्या दारी केलं हळदीचं ग,
पाणी कशाचं तुंबल.
हा.
पाणी कशाचं ग तुंबल, केलं हळदीचं ग उंबल.
चलवली टाळविण्याची
वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली.
पिण्याची गरज झाली, पालखी आली.
रंग
रंग दिला दिला हरी सोनेरी गजरा दिला शोभतो याला.
तो त्याला.
म्हणा.
बाई नवरीचा बाप इथं तिथं उभा राहे,
बोट गेलं.
इथं तिथं उभा राहे, जागा जाणूशाला पाहे. गजानन बाबा तुमच्या राऊळाला फुलांची शोभा. असा वर माईचा गाडा राजा भीती ग थोपला,
काय?
राजा भीती ग थोपला, मान मागती ग आपला.
चलवली टाळविण्याची
वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली.
रंग दिला दिला हरी केसरी
हरी सोनेरी गजरालेला शोभतो याला.
वळखू ताटी राळी वरमाई वळखू ताटी म्हणलं.
म्हणलं पहिले ना समजा. ते आता घराणी बाई उघड झडपीचे कावड, बाळाच्या बासिंगाची मला करू दे ग निवड.
चलवली टाळविण्याची
वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली.
रंग दिला
दिला
दिला सोनेरी गजरालेला शोभतो याला.
हरी केसरी
अशा मांडगवाच्या दारी जावा जावा सवळ, जावा जावा ग सवळा नवरी सजाची ग
काढून घे ना खाल्ले.
चालवली वली चाळविण्याची
गर्दी झाली पालखी आली.
रंग दिला दिला हरी केशरी
गोंधळेला शोभतो त्याला. आते माडीचा जानू कोण मागती गाईन, कोण मागती गाईन, नवरदेवाची बाईन.
जरा मामी खालून घ्या ना.
चालवली वली
चाळविण्याची गर्दी झाली पालखी आली.
रंग दिला दिला हरी केशरी
गोंधळेला शोभतो त्याला. आता गळाभर घेऊन
आलं रस्ते ते नऊ जाताना.
काळ्या चोळीवर मोत्या जाळीवर हार गुंफिला गळावर. शाहू राजाला नवल झाला ग रंग मालाला पाणी गेलं. ठेवा ना आजी. या म्हणलं हे.
म्हणा तुम्ही.
तुमच्या मागं मागं म्हणते आजी.
तुमच्या मागं म्हणते.
तुम्ही म्हणा.
हा.
आवते माडीचा जानू कोण मागती ग मावासी,
बारीक आली.
कोण मागती हवासी, नवरदेवाची मावासी.
आली ना? बरं आली मागची चालली जराशी. ते एका एक टाकलं
काळ्या चोळीवर मोत्या जाळीवर हार गुंफिला
गाळून गाळून टाकायचे सब्जेक्ट चालली.
हा.
गळावर. शाहू राजाला नवल झाला ग रंग मालाला पाणी गेलं.
त्याच्यावरती लावी हाताला
आत्याई बाईन दादा हळदीचं देण पोत, हळदीचं देण पोत, कुंकवाची देण गोणी, कुंकवाची देण गोणी, आम्ही जावालय धनी.
झाडं येऊन राहिले.
खरी पाडाची जिंकून नेली बाई मैना लाडाची. गाणे बी त्यात होतात का?
हा.
कसं तुम्ही बोला.
चालवली वली चाळविण्याची
गर्दी झाली पालखी आली.
रंग दिला दिला हरी केशरी
गोंधळेला शोभतो त्याला.
नवरीच्या बापा मांडवाला लाव जाई, मांडवाला लाव जाई, नवऱ्या संग बाबा जाई,
नवऱ्या संगा बाजाई ओली ओली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली.
बाबा जाई. गर्दी झाली, पालखी आली.
रंग दिला
दिला क्रिकेट गजरालेला शोभतो
हरी सोनेरी गजरालेला शोभतोड्याला.
ते काटा काटाच काढून घ्या पहिले राणी.
बाई बाळाच्या लग्नाची आजी लई हाऊसन.
राणी भाऊ कुठे गेला बेटा?
अंगठ्या देती दोन दोन अंगठ्या देती नातन.
पाय ना बेटा. नाही ना, आधी नाही ना. पाय बेटा, पाय भाई, पाय जाऊ पाय.
लग्नाची लगन वेळ झाली नाही होऊ द्या ना, झाली नाही होऊ द्या ना, पाठी मामा येऊ द्या ना,
पाठी
मामा येऊ द्या ना.
चालवली वली टाळविण्याची राणी.
गर्दी झाली, पालखी आली.
रंग दिला
दिला सोनेरी
हरी
सोनेरी गजरालेला शोभतोड्याला.
शोभतो
अशा मांडवाच्या दारी हळदी कुंकवाचा नाच, अशी आनंदाची गाडी नाही येत बारमास.
पाय बेटा.
खरी पाडाची जिंकून नेली बाई मैना लाडाची.
ओ मैना लाडाची, इकडे पा, इकडे पा, हाय करा की. तुम्ही का बरं दळत नाहीये? जमत नाही का? ओके मित्रांनो, जमत नाही म्हणून कोमल इकडे आहे काय? हो की नाही? चहा करते का सगळ्यांना? Wow Komal, nice, I like it. Live चालू आहे, अक्षरशः 400 लोक बघताय तुला. सगळ्यांना हाय कर की, लग्नाला बोलव की.
हाय, या सगळ्यांनी लग्नाला 28 मे.
बरं, दुपारी किती वाजता?
जालन्याला दुपारी 12:30 वाजता.
दुपारी. बरं चला, मी जाऊ समोर मग. सगळ्यांना लाईक करा, काय पटापटा लाईक करा.
हा.
नाही जाऊ.
काय पाता नवऱ्याला पान नवऱ्याच काय पादनवर
कॉन्टॅक्ट नंबर घ्या आमचा 87880727 8788088788. घ्या नंबर देतोय तुम्हाला, चला घेताय का? हा नंबर आहे बघा, 8788067827. पटकन दिवशी स्क्रीनशॉट काढून घ्या. ज्यांना कोणाला यायचं असेल लग्नाला त्यांनी लग्ना दिवशी याच्यावर फोन करा, तुमचा फोन लागेल. सध्या काही करू नका प्लीज, रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. काय लग्नाच्या दिवशी म्हणजे एक दिवस आधी केला तरी चालेल मला, यायचं असेल तुम्हाला तर. काढला स्क्रीनशॉट कोमल? दिला तू नंबर? नंबर शेअर केला?
काय? हा.
ओके, व्हॉट्सअप करा, नाही तर मला व्हॉट्सअपला करा. देवर की शादी कोमल वहिनी, कोमल वहिनी देवर की शादी. कोमल वहिनी देवर की शादी है तुम्हारी. कोई डांस गीस कुछ होगा कि नहीं?
पाहू ना आता लग्नाच्या दिवशी कळन.
होगा कि होगा की नहीं डान्स गीस कुछ?
लग्नाच्या दिवशी कळन ना.
लग्नाच्या दिवशी कळलं ना म्हणते ती. कुठं आहे लग्न? जालन्यामध्येच आहे लग्न.
हो, जालन्यामध्ये.
हा
पत्रिका टाकलेली आहे तशी.
हो, पत्रिका तुम्ही आता परत याला टाकणार कशाला?
व्हॉट्सअप.
कम्युनिटी पोस्टला. रामदादा दुकानामध्ये आहे, कारण की दुकानही आपण एवढे दिवस बंद नाही करू शकत ना. लो चली मैं अपने देवर की बारात लेके या गाण्यावर डान्स करा कोमल वहिनी. कोमलला जास्त बोलत नाही. कोमल का जास्त बोलत नाही? का बोलत नाही बाई? हाय कोमल, कशी आहेस?
मस्त.
कोणाचं लग्न आहे?
दिराचं.
कोमलच्या धीराचं लग्न आहे. सगळ्यांना लाईक करा पटापटा पटापटा. आणि यांना चहा द्यायचं तुम्हाला?
हा, सगळ्यांना चालू आहे.
सगळ्यांना चहा द्यायचा का? बरं, खूप छान आहे कोमल. एक झलक दाखवा मग आज लाईव्हला डान्स का. कोमल झलक दाखवा म्हणते ती. <laughs>
लग्नाच्या दिवशी कळन आता मला येतो का नाही डान्स.
ताईला कोणता मंथ चालू आहे? ताईला पाचवा मंथ चालू आहे. कोमल ताई छान दिसतीये. कोमल ताई तू खरंच आज तू व्हिडिओमध्ये सुद्धा तुझी तारीफ झालेली आहे. कोमल खूप छान दिसते आज. काय विषय बरं?
साडीमुळे.
हो का? खूप दिवस झाले बघितलं नाही साडीमध्ये म्हणून तसं वाटतं का? काळजी घ्या. कॉंग्रॅच्युलेशन डिअर राम भाई अँड रोहिणी भाभी. हे हिंदी हिंदी असणारे लोक आपले व्हिडिओज कसे बघताय का? मला कमेंट्स पण बरेच येत आहे. तुम्हाला मराठी समजते का? थोडा डान्स करा की मग ताई. आज नाही हो, करेल आज नाही, उद्या मांडव पडणार आहे आपल्या दारी आणि म्हणून आपण घरी हळद दळलेली आहे. दादा तुम्ही कोणत्या गावी असतात? आम्ही जालन्यामध्ये असतो. प्लीज ताई हो एक थोडा. कोमल खूप रिक्वेस्ट करतायत, एक डान्सची झलक होऊन जाऊ द्या.
नाही हो. मला कसं करावं, मला प्रश्न पडलाय.
ताई दगदग नको करू.
कैची पलंगावर.
तुम्ही कोण आहे बघू फ्रंट कॅमेरा करून. नाही, जेवढे लोक आहेत तेवढ्या लोकांना माहिती मी कोण आहे तर.
पलंगावर आहे कैची.
हा समजते. ओके. हाय ताई कोमल दादा, मी मराठीच आहे. ओके. हाय ताई, कशी आहेस कोमल ताई? खूप दिवसानंतर योग आला लाईव्ह बघायचा. खूप दिवस, खरंच खूप दिवसानंतर योग आलाय. ओम दादा तू आणि कोमल डान्स कर. ओके. एक ठुमका म्हणताय. ओके. रामदादा सक्का भाऊ आहे का? हो. आई खूप खुश आहे माझे लोक. हो. कोमल ते का बरं नाही आले का?
रविवारी येणार.
मग ते हळद दळायला पाहिजे नाही का?
नाही आले ना ते.
हो ना. दादा मी यवतमाळला असते, या कधी कोमल घेऊन नक्कीच येऊ. दादा मी तुमचे आणि मनीषा ताईचे, विजय दादाचे, रोहिणीचे दादाचे, रामदादाचे सगळे त्यांचे व्हिडिओ बघते. व्हिडिओचे काय वेट करते. Okay, thank you. Front camera please. काय फ्रंट कॅमेरा, काय माझं तोंड बघता राव, मीच आहे तुमचा ओम दादा जो व्हिडिओ दिसत असतो नेहमी, नाही का? आणि माझ्या बाजूला राणी आहे बघा, पळाली. राणी खूप सुंदर दिसते ऍक्च्युअल मध्ये. ती सुंदरता तुम्हाला दिसणार नाही कारण की ती कॅमेऱ्यात येणारच नाही. परीला बोलायला लावा दादा. ओके. परी कुठे? Okay, watching from Nagpur city, Nagpur orange city. Komal orange city नागपूरवरून बोलताय आपल्याला. आणि मला अशी कमेंट्स आली की मी नागपूरहून येणार आहे. कदाचित त्या तुम्हीच आहात का ते मला माहिती नाही. हो, विजयदादा लग्नाला आले की त्यांना माहिती, विजयदादा जवळच राहत त्यांच्या. ओके दादा, मी मराठी आहे पण इंदोरला राहते. Okay, no problem. कोमलला मुलगा होणार कारण तिचा चेहरा पडलेला आहे. कोमल खरंच का? परी बच्चा खरी मजा करत आहे. कुठे? सगळे खूप छान तयारी करताय आणि दादा तुमचे व्हिडिओज बघते मी, खूप छान असतात. Thank you. Love you परी बेटा, लव्ह you to तुम्हाला परीकडून, काय माझ्याकडून नाही. <laughs> हा चहा केलाय कोमलने सगळ्यांसाठी. कोमल, सगळेजण म्हणतात हळद तुम्ही खूप कमी केली का बरं ग? तुम्ही हळद खेळणार नाही का म्हणजे जास्त?
हा
मग दे ना अजून, टाक ना हळद गुंड्यात.
हा, तसं नाही करता येत ना, जेवढं देवात तेवढं.
थांब कोमल, एक शॉर्ट व्हिडिओ घेतो तुझा. हा बघ इकडे स्माइल कर. हे काय वली वली गाणे का?
गाणे ते म्हणजे तयार झाले आता म्हणून.
मग आजी का बरं म्हणते वली वली? आजी नुसतं वली, आमची आजी काय करते माहिती का, नुसतं वली वली म्हणतीये, बाकी गाणं येत नाही आजीला. आणि तुम्ही म्हणता काय कोमलला दाखवतोय कमी आहे दादा हळद. हो ना, मी पण तेच विचारतोय, कमी का बरं आहे, कमी का बरं आहे कोमल?
नाही, आई म्हणे तेवढं चालते.
ओके. <laughs> काय करते का? पदर टाकला तिने डोक्यात.
बघा, माझ्या आईने सुद्धा पदर घेतला.
हे बघा,
चला घ्या सगळेजण पदर. बघा, आजीने सुद्धा घेतला.
मामी पण घेऊन राहिल्या.
हे मामी सुद्धा घ्यायला पा.
ते मांड्यावर घालता त्याला नकाला उडी.
हे बघा, सगळ्यांसाठी चहा केला माझ्या बायकोने. तुम्ही म्हणता बायकोने कोणता मोठा तीर मारला. चहा प्यायला बोलवा की या की हो. हे बघा, खूप मोठे कप भरलेत. तिकडे दाला मामाला देईन पहिले.
त्यांना दिला ना.
दिला का? ओके. आणि हे अशी कप तुमच्या इथं पण आहे का सांगा? <laughs> आणि आम्ही असं गिलासात पण पितो जेव्हा कप कमी असते. तुमच्या इथं पण आहे का सांगा? Thank you सगळ्यांना. कोमल, ते सगळे म्हणतात एक झलक पाहिजे डान्सची.
आपण डबल म्हणू गाणे, आणखीन म्हणू गाणं झालं तरी म्हणू.
का ग मनीषा ताई? हो मनीषा ताई, एक डान्सची झलक द्या म्हणते कोमलची.
हा द्या द्या ना बाप्पा, मग द्या. मॅडम सांगते आपली.
मोठ्याचा
माझ्या मागं बघितलं तुम्ही कोण आहे? माझ्या मागं बघितलं बघितलं. अरे इकडे एक मिनिट, इकडे एकच मिनिट आहे. अरे उभं आहे, उभं. हा, मला सांग, लग्न कोणाचं आहे? काकाचं. म्हणा, माझ्या काकाच्या लग्नाला या नक्की. हा, असं करा बघ, इथं उभं राह, उभं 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 राह, उभं राह की असं करे बघ, या या कर असं या <laughs> असं या या बघ, या म्हणती. पळाली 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 चावरी पळाली. किती आगावी पोरगी.
पाणी पाहिजे सर, काय पाणी आधी.
माझी आई थकलेली आहे बाबा, जातो वडू वडू. थांब जरा व्हिडिओ घेतो. हे बघा, खूप थकून माझी मम्मी इकडे आलेली आहे. हळद दळू किती.
हळद दळली.
अगं तुम्ही खूप कमी हळद दळली, एवढ्या हळद मध्ये नाही भागत.
बाप्पा लय मोठी आहे,
तुम्हाला तिकडेही पाठवायचंय का ग?
लागत नाही एवढी.
एवढी कमी हळद दळली तुम्हाला ते पुरण का? मग तुम्ही खेळणार आहे का नाही? हा पुरते का? किती के आहे का टोपलं बरं आहे का?
अरे ती हळकुंडाची हळद ती.
यातली तिकडे पाठवायची ना नवरीला.
एवढाच गोळा पाठवा लागते.
हो का? मला वाटतं पुरी पाठवायची काय?
नाही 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 रे, ते दळतात ना.
<laughs> हे बघ, माझं बाळ आहे इथे. माझ्या बाळातून एकदा तुम्हाला हे देतो इन्व्हिटेशन. इकडे बाळा, बाळा इकडे. हा हा, इकडे बघ, इकडे बघ. हा म्हण, माझ्या काकाच्या लग्नाला. हा हा, असं कर, या म्हणा, या. तसं नाही, दोन दोन बोटं पकड असं एक मिनिट लाईव्ह. असं बाळा, बाळा असं आहे बाळा, या. हा, अशी पप्पी दे. हा, सगळ्यांना परीकडून गोड गोड पप्पा. काय चला, लाईव्ह बघताय का तुम्ही आमची? कोमल आहे इकडे.
हा कोणाचा आहे? भाऊचा आहे ते?
ओ दादा, दादा एकदा लाईट चालू करून ये ना.
नाही, भाऊचा नाही ते बोल. त्यांना नाही केला मी.
नाही केलती मी, डबल बंद झाली.
पुढचा कॅमेरा कसा करायचा?
फ्रंट कॅमेराचे ऑप्शन दिले ना ते काय?
काऊन जाता रे भाऊ?
डबल टॅप करायला
देव बाई तपासचा.
हे इकडे इकडे मग.
हे फोटो निघाला याचा.
हा नाही नाही,
हे काय?
मग डबल टॅप करते स्क्रीनला. दोनदा दाब, दोनदा दाब नाही स्क्रीनला. तसं नाही का? हा झाले, झालं का? दाब एकदा, दाब एकदा परत. हिचा मोबाईलचा जरा प्रॉब्लेम चालू आहे. पकड सानू असं एक मिनिट पकडा आता असं. हा बोला काहीतरी तुम्ही.
मी काय बोलू बाबा?
बोला की तुम्ही.
थांबतो रे थंडा मग. साय नाही पाहिजे त्याले, साय नाही पाहिजे त्याला, गाळून पाहिजे.
मी तेच तर मला पाहून हे पुढच्या कॅमेऱ्यात बोलते मी थोडं.
चालू धरला ना. हात खाली कर. हे बघा इकडे तुम्हाला कोमल दिसत असेल. ती ते बोलू नाही बोलू, मी तुम्हाला लग्नाला बोलवलेलं आहे. तुम्ही आवर्जून लग्नाला या, कारण की तुम्ही असाल तर आमच्या कार्यक्रमाला शोभा येईल, लता येईल, वंदना येईल, उषा येईल.
हा, ते सगळ्या नावाच्या बाया येणार आहे ना.
हा <laughs> कोणाचं लग्न आहे? कोमलच्या जिराचं लग्न आहे, म्हणजे माझ्या भावाचं लग्न आहे. लाईट आली बघा, किती आपण लक्की आहोत नाही काय? बघा राणी, राणी राणी पळी पळी पळाली. पळती काऊन ग ती?
पळून काय?
ती लाजती का बरं एवढी? तिची मम्मी रील स्टार आहे, युट्यूबर तिची मम्मी.
रुद्रांची सारखीच आहे.
खूप छान वाटतंय आपल्या घरचं लग्न आलं की खूप मजा येते. हो मजा मस्ती होती, पण किती परेशानी होती तुम्हाला माहिती आहे का? हात पाय अंग किती दुखत. हा ते सगळं विसरून आम्हाला इकडं तयारी करावं लागते. चहा कमी पडला का ग? ओके, माझ्या बायकोला अंदाजच आला नाही रे बाप्पा चहाचा. किती अवघड काम आहे मित्रांनो. हे बघा
पळून काय होणार?
का मामी काय झालं?
अ गाळून पाहिजे चहा, साय नाही पाहिजे मानात आले.
गाणे यांना म्हणताय का? त्याच्या गाण्यासाठी आल्या त्या.
घ्या बाबा गाळून घ्या
गाणे येत नाही. पण आमच्या गावाकडे म्हणता गाणे.
पटकन पी म्हणा, डबल साई नाही तर थंड झाली साई येते.
हा, ते थंड
पटकन पी. हा हा हे बघा, हाय हाय कर, हाय.
आवाज जोरानं बोलायचं त्याला हेच येते दुखणं.
<laughs>
बिस्किट पाहिजे ते घे दीदी पाचचं.
कोणाला?
हा, हे घे ब्रेड.
आपल्या बाईला.
ऋतू दाखव तुम्हाला. ऋतू तुझं होट दाखव बाळा, तुझं होट दाखव कसं झाला. ओके झाला आता? बरं हाय कर एकदा, पप्पी दे एक. हा ऋतू बाळ पण हुशार झालाय आता. इकडं परी आहे. परी तू तोच खाती का? काय होतंय त्याला लाईटला? किती वेळा उडतोय तो? काय करा तुम्ही एकदा जाऊन बघा बरं ते घेऊन.
हो हात
लाडक्या जवायाला
आता नवरीकडले आमची लाईव्ह पाहत असतील तर ह्या आजी म्हणतात लाडक्या जावायला फटफटी भेटणार आहे. तर पाहू आता लाडक्या जावायला फटफट देता की नाही तर.
लाडक्या जावायला फटफटी त्याला त्याच्या घरूनच भेटन.
आता काय सांगा, आता पाहू बा आता काय होत होतं.
<laughs> हिन बाईला
हिने गंगाळ पाहिजे म्हणते या.
<laughs> हे बघ परी, परी हाय कर, हाय कर, हाय कर. हिने लाजत नाही. कोणाला दूध करायचंय?
नाही का चहा पिऊ राहिली ना.
कोणत्या? का बरं चहा घेत नाही का? हिमाल ठेवला काय?
घ्या घ्यायचं तर.
कोणाच्या नावाचं आहे खरं सांगा,
सकाळी असलं.
नाही कोण
खरं सांग.
लाईकच करता नाही बाबा, लाईक करा करायचं ना.
आहे का समोसा?
समोसा आहे का? दिले.
वहिनी एक ठुमका लावा.
लावा वहिनी एक ठुमका.
हो तसं ते वहिनीला आता ती बशी घे बरं कोमल मागून तुझ्या. आता मी काय करतो मित्रांनो, सेल्फी कॅमेरा लावतो. हा तुम्हाला कोमलला जरा बोलायला लावतो. कोमल बोलतेस ना 5 मिनिटं? बोलते ती आता, लाजत नाही ती, आता ओके झालेली आहे. कुठे ठेवू सांग कॅमेरा, कुठे ठेवू? ठेवू की बोल की 2 मिनिटं. सगळेजण एवढे आले तुझ्या लाईव्हला, मी चहा घेतो तोपर्यंत. मित्रांनो लवकर म्हणा तिला, डान्स कर म्हणा, मला नका सांगू आता.
बांगड्या भरणार रविवारी आहे 26 तारखेला.
उद्या इथं 25 ला.
उद्या भरणार आहे का? 25 ला भरणार आहे. दोघं डान्स कर. <laughs> मला बिलकुल डान्स येत नाही.
बघा ते गाणे म्हणायला लागले, परी पण नाचायला लागली.
आता नाही करणार मी डान्स, कारण मग आज जमतच नाही डान्स, तर काय करू? 2 दिवसात कसं करू डान्स? आवाज नका करू. Thank you Nutan Sonawane. पाहिन मी डान्स आज करणार नाही. Thank you Pallavi.
आजी.
Thank you.
सगळे तुम्हाला विचारू राहिले, तुम्ही म्हणता काय आई पदर घ्या.
जमन.
आजी ओली ओली म्हणली का आवाज वाढतो, <laughs> नाही तर आवाज बनून जातो.
तू एकच पडू स्पष्ट व्हायला दोनदा केलं लाईव्हवर तुला.
हा ते आमची ताई आहे बघा इकडे बाय.
पालखी आली.
काय आजी बली बली करू लागली?
हा बाप्पा काय करशील?
येते ओली ओली.
हा ना बाया, दुसरं म्हण लागलं, ती बोली बोलीच करू राहिली. बरं, चालू कर.
काय चालू करू?
हे बघ, आमच्या लाईव्हला आता जवळपास 1000 लोक आलेले आहेत, तर सगळ्यांना सबस्क्राईब करा आणि लाईक करा लाईव्हला.
आणि मी तुझे पहिले लाईव्हवर आलते की सगळे माझ्या ज्यावर होते बरं, सगळे तुझ्या ज्यावर आले हा.
गप्पा, तसं काही नसतंय.
हा, काय बाप्पा मग आता जे जे कोणी माझ्या लाईव्हवरती आले असेल त्यांनी सगळ्यांनी कमेंट करून सांगा ओमले की मी त्या ताईच्या काम याच्यावर गेलतो म्हणून.
तू तुझं लाईव्ह कट केलं म्हणून इकडे आले सगळे.
मग विचार, तू विचार, तू विचार सगळ्यांना.
मी नाही विचारत. तुझं काय म्हणणं?
मला काय माहित नाही तुमच्या दोघांना.
हे काय करू सांग.
बहीण भाऊ काऊन भांडता रे?
आपल्याला एक कॉन्टेंट भेटलेला आहे आज.
हा
तुम्हाला थोड्या वेळ सांगेन लाईव्ह कट झाल्यानंतर काय.
सांग.
हा मस्त. काय हे बघा किती अवघड आहे बाईचं. हो इकडे चल, काम करा पटापटा. जार मधलं पाणी थंड आहे का? का संपलंय?
काय पाहिजे तुला?
हाय, थंड आहे पाणी. समोसे खाती चहा सोबत? मज्जा आहे बाबा, कोमलची मज्जा आहे बाबा. ही झाली हळद दळून छान अशी. सर्वजण डान्स करा. ओके चला, आता आम्ही ऑफलाईन जाऊ का आता मित्रांनो? तुम्ही काळजी घ्या स्वतःची. आम्ही डबल लाईव्ह येऊ त्यावेळेस तुम्ही नक्की या. काय चला जायचं ऑफलाईन? चला.